JJK jewellers अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
HUID युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच.
JJK jewellers.
JJK Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
Mobile number 7588249849.
Sangamner शहरातील 3 तेल व्यापारी हे मी जवळजवळ 3 ते 4 महिन्यापासून पाठपुरावा करतो. यांचे तेल भेसळ विक्री चालूच आहे, त्यांच्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. आणि वरिष्ठ अधिकारी सांगतात काही तुम्ही बसून मिटवून घ्या असे, ते पण पाठपुरावा करत नाही. अधिकारी वर्ग मला पण दाबायचा प्रयत्न करतो. यांचे आर्थिक हितसंबंध असल्यामुळं ते मला म्हणते केस मागे घ्या, केस मागे घ्या, पण मी तक्रार अर्ज काय मागे घेणार नाही. मी 1 तारखेला प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषणाला बसत आहे. तरी सर्व जनतेनं, तालुक्यातील संगमनेर अकोला तालुक्यातील जनतेनं, इतर सामाजिक संघटनांनी मला ह्या उपोषणाला पाठिंबा द्यावा आणि संगमनेरकरांचं आरोग्य हे सुधारण्यासाठी मला मदत करावी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.